जिल्हा परिषदेत सदस्य नाहीत तरीही सभागृहाच्या नूतनीकरणाच्या नावाखाली तब्बल दीड कोटी उधळले जात आहेत. नूतनीकरण करण्याइतकी सभागृहाची वाईट अवस्था झाली नसतानाही ऐन लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत कामाला सुरुवात केली आहे. दीड कोटीत तब्बल साठ लाख इलेक्ट्रिक साहित्यावर खर्च केले जाणार आहेत. पाच वर्षापूर्वी याच सभागृहाचे नूतनीकरण झाले आहे. आता पुन्हा नूतनीकरणाच्या नावाखाली पैसे मुरवण्यासाठीच काम काढले आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. केंद्र, राज्य शासन स्वनिधीतून जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा विकास करण्याची जबाबदारी जिल्हा परिषदेवर आहे. अनेक वाड्या, वस्त्या मूलभूत सुविधांपासून लांब आहेत. धनगरवाड्यांपर्यंत जाण्यासाठी रस्ते नाही, पुरेशा प्रमाणात स्वच्छ पिण्याचे पाणी नाही. यासाठी जिल्हा परिषदेने स्वनिधी खर्च करण्यासाठी सदस्यच नाहीत. सभागृह अस्तित्वात नाही तरीही नूतनीकरणावर तब्बल दीड कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. याच सभागृहाच्या नूतनीकरणावर पाच वर्षापूर्वी एक कोटींवर पैसे खर्च करून अलिशान बैठक व्यवस्था, विद्युतीकरण करण्यात आले होते. सभागृह चकाचक होते, तरीही पुन्हा नूतनीकरण केले जात आहे. नूतनीकरणातील कामावर खर्च करण्यात येणारा निधी अक्षरशः डोळे दिपवणारा आहे. गेल्या दहा वर्षात सभागृहावर झालेल्या खर्चात नवीन सभागृहाची इमारत बांधून झाली असती असाही सूर आता उमटत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.